बोरिवलीचे भाजप आमदार संजय उपाध्याय यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे. कशा प्रकारची धमकी आहे, आम्ही संजय उपाध्याय यांना विचारतो. सर, कशा प्रकारची धमकी आहे, कोण धमकी देणार आहेत, काय सांगणार?
परवा दुपारी माझ्या जनसंपर्क कार्यालय सेवालय येथे पोस्टमन एक पत्र घेऊन आला. संजय पत्रकार या नावाने आलेल्या पत्रामध्ये बोरिवलीतील 8 लोक मला मारण्याचा प्रयत्न करत आहेत असा उल्लेख होता. हे पत्र मला अलर्ट करण्यासाठी आलं होतं आणि मी त्यांचे आभार पण व्यक्त करतो की त्यांनी ही माहिती पुरवली. पत्र बघितल्यावर मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना त्याबद्दलची माहिती दिली. पोलिसांनी आपली कारवाई सुरू केली आहे. हे पहिल्यांदा नाही झालं आहे, तर हे तिसऱ्यांदा होत आहे. बजेट सेशनचं अधिवेशन सुरू होतं त्यावेळीसुद्धा माझ्यावर हल्ला झाला होता, पोलिसांनी कारवाई केली होती. त्याच्यानंतर झी टीव्हीच्या एका पत्रकाराला इंटरव्ह्यू देताना नंतर त्या पत्रकाराला बाईट क्यों लिया रे, तेरे को भी टपका देंगे और उसको भी टपका देंगे, अशी धमकी दिली गेली होती. त्यावर सुद्धा पोलिसांनी कारवाई केली होती. आता तिसऱ्यांदा हा पत्र आला आहे. याआधी मी कधीच मीडियासमोर गेलो नाही, पण मला असं वाटतं की आज मीडियासमोर बोललं पाहिजे. काही लोकांना जर असं वाटत असेल की हॉकरच्या विरोधात जी मी मोहीम चालवली आहे, मला धमकी देऊन घाबरवून मी करत असलेली कारवाई किंवा प्रशासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टच्या दिशानिर्देशानुसार होत असलेली कारवाई बंद होईल, तर मी तुम्हाला चेतावणी देतो, बंद नाही, कारवाई तीव्र गतीने होणार. मी घाबरत नाही.
तुम्हाला असं वाटतं का जे तुम्ही बंद केलं त्याच्यामुळे तुम्हाला धमकी येत आहे?
हा, त्या पत्रामध्ये हॉकर्सचा उल्लेख आहे, जे नावं दिली आहेत. त्याशिवाय गंभीर असं पण आहे की त्याच्यात BMCमध्ये काम करणारे, गाडीवर काम करणारे काही कर्मचाऱ्यांचा नावाचा सुद्धा उल्लेख आहे. पोलिसांनी गंभीर दखल घेतलेली आहे, कार्यालयात सुरक्षा वाढवली आहे आणि मला विश्वास आहे की मुंबई पोलीस जो कोण या मागे असेल त्याला शोधून बाहेर काढेल.
पण तिसऱ्यांदा तुम्हाला धमकी मिळाली आहे, पोलिसांनी आतापर्यंत कोणाला अटक का केली नाही?
नाही, पहिल्या प्रकरणामध्ये अटक केली होती, दुसऱ्यांमध्ये पण बदलापूरवरून अटक केली होती. आता हे पत्र आलं आहे, पत्राची चौकशी सुरू आहे.
आज आशिष शेलार पण सुद्धा तुमच्याकडे येणार आहेत, या विषयावर चर्चा करणार आहेत. तुम्ही पार्टीचे वरिष्ठ नेत्यांना पण सांगितले आहेत का?
ही बातमी समजल्यानंतर पालकमंत्री सन्माननीय आशिष शेलार यांचा मला फोन आला. ते दुपारी मला भेटायला येत आहेत. याबाबतची जानकारी मी CM ऑफिसमध्ये दिली आहे. त्याचबरोबर मुंबई पोलीसचे आयुक्त यांना सुद्धा मी पत्र पाठवलेलं आहे.
अजून एक बातमी आहे, तर तपोवनमध्ये वृक्षतोडीच्या मुद्द्यावर साधू संतांच्या नावाखाली संधीपणा करू नये असं Raj Thackeray यांनी म्हटले आहेत. तुमची काय म्हणणं आहे?
एका महाकुंभ मेळ्याच्या आयोजनामुळे उत्तर प्रदेशचा किती फायदा झाला याचा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. Maharashtra ही संतांची भूमी आहे, अध्यात्म इथल्या मातीत आहे आणि म्हणून असं भाष्य करणं ही Maharashtra ची संस्कृती नव्हे. मी याचा निषेध करतो. कुंभ अनेक वर्षापासून या देशातील आध्यात्मिक बौद्धिक जे ज्ञान आहे ते एका ठिकाणी एकत्रित होऊन समाजामध्ये पुन्हा देण्याचं काम साधू संतांच्या माध्यमातून होत असतो. हे एक सर्वात जगातलं सर्वात मोठं एकत्रीकरण आहे, संगम आहे, म्हणून याची ख्याती आहे. फक्त भारतातून नव्हे तर जगभरातून लोक कुंभमेळ्यात सहभागी होतात. उत्तर प्रदेशमध्ये तर 60 कोटीपेक्षा जास्त लोक आली होती. प्रत्येक दृष्टीने व्यवस्था, आयोजन, ट्रान्सपोर्टेशन, भोजन, स्वच्छता असे अनेक अध्यात्म, VIP movement, air traffic, railway traffic, road traffic, road व्यवस्था, तात्पुरती व्यवस्था असे अनेक व्यवस्था याच्यामध्ये असतात, ज्याचं बारकाईने अभ्यास करण्याची आवश्यकता आहे की का इतकी लोकं येतात. ही लोकं मूर्ख नाही, हीच आपली सनातन संस्कृती आहे. आणि वारंवार कधी गंगाजल बद्दल बोलणं आणि आता नाशिकमध्ये कुंभ होत आहे तर त्याचा विरोध करणे हे अशोभनीय आहे.
Raj Thackeray यांनी हा पण म्हटलंय की हे सरकार उद्योगपतींचे दलाल म्हणून काम करतात.
उद्योग असेल तर राज्य आहे, उद्योग असेल तर राष्ट्र आहे. उद्योगपती खुशाल असेल तर राष्ट्र खुशाल आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि कोण आहेत वारंवार जे अडाणी अंबानीबद्दल बोलतात, अंबानीच्या लग्नात सहकुटुंब 7-7 दिवस डान्स करणारे कोण होते? अडाणी आल्यावरती त्यांच्या गाडीच्या बाजूला बसून ड्रायव्हिंग करणारे कोण आहेत? त्याशिवाय त्यांची जी चार्टर्ड फ्लाईट आहे त्याचा वारंवार वापर करणारे कोण आहेत? आणि म्हणून लोकांची दिशाभूल करू नये.
उद्धव ठाकरे यांनी असं म्हटलंय की नाचकात मुंह में राम बगल में अडाणी असं त्यांचे हिंदुत्व आहे.
अडाणी अंबानी हे या देशाचे उद्योगपती आहेत आणि त्यांचेसुद्धा तेवढेच जवळीक संबंध आहेत. आणि म्हणून हताश होऊन उद्धव ठाकरेजी अशी प्रतिक्रिया देत आहेत, मी त्यांचा विरोध करतो. राम हे या देशाचे श्रद्धास्थान आहे. अयोध्येमध्ये जेव्हापासून रामाचं मंदिरचं निर्माण झालं, या देशाची प्रगती होत आहे. जगभरातून लोक या देशात येत आहेत. आध्यात्मिक ॲक्टिव्हिटीसुद्धा व्यापाराला चालना देते. हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही काशी, अयोध्या, उज्जैन, प्रयागराजमध्ये आत्ताच झालेला महाकुंभ याचा अभ्यास करा की किती हजार कोटीचा टर्नओव्हर यामुळे होतो. जगभरातील लोक येतात, देशातील सर्व राज्यातील लोक येतात आणि सगळे एकमेकांच्या जवळ येतात. एकमेकांची संस्कृती, सभ्यता, विचार, खाद्य, अध्यात्म या सगळ्यांची माहिती या महाकुंभमध्ये होते आणि म्हणून याचा विरोध करणे हे चुकीचं आहे.
शेवटचा प्रश्न आहे की झाडतोडीच्या मुद्द्यावर सयाजी शिंदे यांनी म्हटले आहेत की कुठला साधुग्राम, कुठला कुंभमेळा, साधू आले आणि गेल्याने काही होत नाही.
झाडं जपली पाहिजे ही सनातन संस्कृती आहे, कारण आपण झाडांमध्ये सुद्धा देवतांचा वास आहे असं बोलतो. पिंपळ असेल, आम असेल, नारळ असेल, असे अनेक उदाहरण आपल्या समोर आहेत. आपली सनातन संस्कृती, आपला सनातन विचार पर्यावरण पूरक आहे. जर एक झाड तोडलं तर चार झाड लावलं पाहिजे. आवश्यकता असेल तर अनेक प्रकल्पामध्ये उच्च न्यायालय सुद्धा परवानगी देते झाड तोडण्यासाठी. आणि आज जे लोक झाड कुंभमेळ्यामुळे तोडण्याचा विरोध करतात आहे, मुंबईमध्ये हीच लोक ट्री ऑथॉरिटी भंग करून किंवा पहिलं ट्री ऑथॉरिटीमध्ये एक झाड कापण्याचा रेट काय होता हे त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी भाष्य केलं आहे. मग त्यांना पैसा भेटत नाहीये म्हणून पोटदुखी आहे का? आम्ही झाड कापण्याचा व्यवसाय करत नाही, पण जर मेट्रोसाठी आवश्यक असेल तर झाड कापले आहेत, पण तेवढाच ग्रीन झोन किंवा त्यापेक्षा जास्त मोठा ग्रीन झोन मुंबईत निर्माण केलेला आहे. आज ॲक्वा लाईन 3 जर आपण बघितलं तर यांनी याला स्थगिती दिली होती, पण ॲक्वा 3मुळे आज मुंबईचा जो विकास झालेला आहे आणि त्यामुळे जे पर्यावरणाचा फायदा झाला आहे त्याच्यावरती अभ्यास करण्याची या पक्षाच्या नेत्यांना आवश्यकता आहे.
सयाजी शिंदे यांनी तपोवनच्या मुद्द्यावर, तपोवनमध्ये कुंभमेळ्यासाठी जे झाड तोडले झाले.
मी असे जे ॲक्टिव्हिस्ट आहेत हेच लोक कधीतरी आरेमध्ये जंगल बचावला आले होते, हेच लोक कधी तपोवनमध्ये जातात आणि अचानकच हे या लोकांचा उदय होतो. आणि म्हणून मला यांना हेच सांगायचं आहे, आम्ही जर झाड तोडलं आवश्यक असेल कुठल्या प्रकल्पासाठी, कारण नाशिक कुंभमेळ्याची जागा फार छोटी आहे, प्रयागराजमध्ये जी जागा आहे ती गंगा नदीचं विस्तार आहे, त्याच्यामध्ये ते तलाव टेंट सिटी बनवली जाते, तिथे जागा सर्वात जास्त आहे. नाशिक जुनं शहर आहे आणि नदीकाठी वस्ती आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने जर भाविक आले तर त्यांचं ओव्हरऑल अकोमोडेशन आणि ट्रान्सपोर्टेशन याचं नीट मॅनेजमेंट नाही केलं तर अफरातफरी होऊ शकते. यामुळे जी दक्षता शासन घेतली त्यासाठी जर कुठलं लँड रिक्लेम करावं लागत आहे आणि त्यासाठी झाडांना कापण्याची आवश्यकता पडत आहे तर त्यापेक्षा जास्त झाडं लावण्याचं काम सरकारच्या मार्फत करण्यात येईल.
व्हिडिओ जर्नलिस्ट अजय मोहितेसह गोविंद ठाकूर, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.